आज आपण ज्येष्ठ अभिनेते, नाट्यनिर्माते Prabhakar Panshikar यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मराठी रंगभूमीवरील प्रख्यात अभिनेते, दिग्दर्शक आणि नाट्यनिर्माते अशी Prabhakar Panshikar यांची ओळख आहे. प्रल्हाद केशव अत्रे लिखित तो मी नव्हेच या नाटकात साकार केलेल्या 5 वेगवेगळ्या भूमिकांमुळे ते संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले. इथे ओशाळणा मृत्यू या नाटकात औरंगजेबाची भूमिका त्यांनी साकारली होती. त्यांनी स्थापन केलेल्या नाट्यसंपदा या नाट्यसंस्थेचे कट्यार काळजात घुसली हे संगीत नाटक विशेष प्रसिद्ध झालं. Prabhakar पणशीकरांनी आपल्या 50 वर्षाच्या कारकिर्दीत सुमारे 8000 नाटकांचे प्रयोग केले. मराठीसोबतच त्यांनी गुजराती, कन्नड भाषेतही अभिनय केला. 6 मराठी चित्रपट, 4 मराठी मालिका याचसोबत एक इंग्रजी मालिका केली आणि रेडिओसाठी तर असंख्य नाट्यवाचन केलं. पणशीकरांचा जन्म मुंबईत फणसवाडी येथे झाला. पंतांचे वडील विष्णुशास्त्री हे दशग्रंथी ब्राह्मण होते, तर त्यांचे आजोबा वासुदेव शास्त्री हे संस्कृत प्रकाश पंडित होते. लहानग्या प्रभाकरचा ओढा मात्र नाट्यक्षेत्राकडे होता. शाळेत असताना वेगवेगळ्या प्रसिद्ध नाटक कंपन्यांची नाटके त्यांनी पाहिली. एवढंच नव्हे तर ती नाटके पुढे गिरगावात गणेशोत्सवात सादर देखील केली. त्यामुळे लहानपणीच त्यांना घरापासून परागंदा व्हावं लागलं होतं. 13 मार्च 1955 या दिवशी राणीचा बाग या नाटकाद्वारे Prabhakar पणशीकरांनी मराठी रंगभूमीवर प्रवेश केला. वयाच्या 25शीत त्यांनी लेखक दिग्दर्शक मो. ग. रांगणेकरांच्या नाट्यनिकेतन या संस्थेत प्रवेश केला आणि कुलवधू, भूमिकन्या सीता, वहिनी, खडाष्टक या नाटकांमधून कामे करण्यास सुरुवात केली. 1962 साली रांगणेकरांनी जेव्हा अत्र्यांचं तो मी नव्हेच हे नाटक सादर करायचं ठरवलं, तेव्हा अत्र्यांनी सुचवलेली अन्य नाटकांची नावे धुडकावून रांगणेकरांनी पंतांनाच मुख्य भूमिका करण्याची गळ घातली. पंतांनी ती अर्थातच मान्य केली आणि 15 ऑगस्ट 1962ला तो मी नव्हेचा मुहूर्तप्रयोग झाला. या नाटकात पंतांनी लखोबा लोखंडे, दिवाकर दातार, दाजीशास्त्री दातार, कॅप्टन अशोक परांजपे आणि राधेश्याम महाराज अशा 5 वेगवेगळ्या वृत्ती प्रवृत्तीच्या भूमिका काही क्षणात भूमिकांबदलांसह साकारायचं शिवधनुष्य लीलया पेललं. रसिकांचं पराकोटीचं प्रेम आणि कीर्ती पंतांना तो मी नव्हेनेच मिळवून दिलं. पुढे मो. ग. रांगणेकरांशी त्यांचे मतभेद झाल्यानंतर पंत नाट्यनिकेतनमधून बाहेर पडले आणि अत्रे थिएटर्समधून तो मी नव्हेचे प्रयोग सादर करू लागले. आपले स्नेही मोहन वाघ आणि वासुदेव कोल्हटकर यांच्या मदतीने त्यांनी इसवी सन 1963 साली नाट्यसंपदा या संस्थेची स्थापना केली. विद्याधर गोखले लिखित अमृत झाले जहराचे आणि वसंत कानेटकर यांची मोहिनी अशी 2 नाटके नाट्यसंपदेने रंगमंचावर आणली. ती फारशी यशस्वी ठरली नाहीत. मात्र त्यानंतर मला काही सांगायचंय आणि विशेषतः इथे ओशाळला मृत्यू या नाटकांच्या निर्मितीने नाट्यसंपदेला स्थैर्य, आर्थिक यश आणि प्रसिद्धी मिळवून दिली. कट्यार काळजात घुसली या सुप्रसिद्ध संगीत नाटकाने तर इतिहास घडवला. इसवी सन 1970मध्ये तो मी नव्हेचे हक्क नाट्यसंपदेने विकत घेऊन पुढे या नाटकाचे पंतांनी 2000हून अधिक प्रयोग केले.
नाट्यसंपादने त्यांची Ashroonchi Zhali Phoole, कट्यार काळजात घुसली आणि संत तुकाराम ही तीन नाटके एकाच दिवशी तीन नाट्यगृहात लावून एक न मोडण्यासारखा विक्रम प्रस्थापित केला. Ashroonchi Zhali Phoole इथे ओशाळला मृत्यू, जेव्हा गवताला भाले फुटतात, तो मी नव्हेच, thank you mister glad, भटाला दिली ओसरी, विचित्र लीला या नाटकांमध्ये पणशीकरांनी अभिनय केला. अंधार माझा सोबती, संगीत कट्यार काळजात घुसली, किमयागार आदी नाटकांची निर्मिती त्यांनी केली. नंदादीप, Char Divas Sasuche Char Divas सुनेचे, आई कुणा म्हणू मी, इये मराठीची ये नगरी, Changbhal इत्यादी चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनय देखील केला. प्रभाकर पणशीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.